नमस्कार, न्यूजनामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राष्ट्रीय पातळीवरील JEE Mains phase 2चा निकाल जाहीर झालेला आहे आणि अपेक्षेप्रमाणे laturpatternचा दबदबा श्री विद्या आराधना अकॅडमीनं निर्माण केला आहे. JEE Advanced 2025साठी जवळपास 250 विद्यार्थी श्री विद्या आराधना academy लातूरचे यामध्ये पात्र ठरलेले आहेत. या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी उपस्थित आहेत श्री विद्याराधना अकॅडमीचे संचालक संजय लड्डा सर आणि प्राध्यापक सतीश पवार सर. आपण संजय लड्डा सरांकडे जाऊया. सर, आपलं स्वागत आहे न्यूज नामामध्ये. खूप मोठं यश तुम्ही प्राप्त केलेलं आहे. laturpatternचा दबदबा श्री vidyaaradhana academy दरवर्षी निर्माण करते. काय सांगाल, कसं बघता तुम्ही या यशाकडे सर?
खरं आहे, तुम्ही म्हणल्यासारखं मागील 4 दिवसापूर्वी JEE Mains phase 2चा रिझल्ट लागला आणि विद्याराधना अकॅडमीचे जवळपास 250 विद्यार्थी त्यासाठी ॲडव्हान्ससाठी पात्र ठरले आणि 99 पर्सेंटाईलपेक्षा जास्त गुण घेणारे हे 7 विद्यार्थी आमच्या अकॅडमीचे आहेत. 95 पर्सेंटाईलपेक्षा जास्त गुण घेणारे 90 विद्यार्थी आहेत आणि एकूण जवळपास 250 विद्यार्थी आमच्या अकॅडमीचे ह्या ॲडव्हान्स परीक्षेसाठी पात्र ठरलेले आहेत. तसे तर विद्यार्थी आमच्याकडं 298 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली आणि त्याच्यातनं 250 विद्यार्थी जवळपास हे 80-85% success रेशिओ आमचा आहे. तो कदाचित महाराष्ट्रात नाही भारतात सगळ्यात जास्त म्हणलं तरी त्याच्यात काही वेगळं असं ठरणार नाही, वावगं असं ठरणार नाही. ह्या यशाचं गमक असं आहे की सतीश पवार सरांचं सूक्ष्म नियोजन, योग्य मार्गदर्शन, आमच्या विद्यार्थ्यांनी केलेली प्रचंड मेहनत आणि आमच्या प्राध्यापकांनी सुद्धा त्यांच्यावर घेतलेली मेहनत हे ह्या यशाचं गमक आहे म्हणलं तर काही वेगळं किंवा वावगं ठरणार नाही आहे.
अगदी बरोबर,
आणि ह्याच्या पुढील काळात असंच यश आम्ही निर्माण करू. जास्तीत जास्त जे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे ते आम्ही सार्थ करून टाकू, त्यांच्या विश्वासात पात्र ठरू. मला वाटतं की पवार सर आता ह्याच्याबद्दल आणखी सविस्तर अकॅडमिकबद्दल सांगतील.
बरोबर, सविस्तरपणे माहिती देते. होय होय, अगदी बरोबर आहे. मला हेच विचारायचं आहे प्राध्यापक सतीश पवार सरांना की सर, ज्या पद्धतीनं आकडेवारी समोर येते आहे भारतातली, तर ती जर आकडेवारी पाहिली तर आपल्या लक्षात येतं की 250पेक्षा अधिक विद्यार्थी जे पात्र ठरले आहेत तुमचे JEE ADVANCED 2025साठी, तर हे खूप मोठं यश आहे असं आम्हाला वाटतं. laturpatternचा दबदबा आणि श्री विद्याआराधना अकॅडमीचा दबदबा पुन्हा एकदा यामुळे निर्माण झाला आहे. काय सांगाल, कसं बघता तुम्ही? सूक्ष्म निरीक्षण तुमचं असल्यामुळे म्हणजे हे यश मिळालं असं लड्डा सर सांगतात, काय सांगाल?
श्री विद्याआराधना अकॅडमीच्या स्थापनेनंतर साधारणपणाने तिसऱ्याच वर्षामध्ये, केवळ तिसऱ्या वर्षामध्ये JEE मेन्सची ही जी सेकंड फेज झालेली आहे त्यामध्ये श्री विद्याआराधना अकॅडमीनं हे यश मिळवलेलं आहे.
होय सर.
आता जसं ज्याचा लड्डा सरांनी ज्याचा उल्लेख केला की ॲव्हरेजली 300च्या आसपास विद्यार्थ्यांचा रिझल्ट आमच्याकडं उपलब्ध आहे आणि त्यापैकी 250 विद्यार्थी हे वेगवेगळ्या कॅटेगरीमधले मिळून 250 विद्यार्थी हे या JEE advance ही जी IIT कानपूरकडनं IIT प्रवेशासाठी घेतली जाणारी जी प्रवेश परीक्षा त्यासाठी क्वालिफाय झालेले आहेत.
होय. हो.
मग हे सगळं होत असताना किंवा एक आकडा त्यांच्याकडनं जो राहिला अगदी 90 अँड अबव्ह पर्सेंटाईलमध्ये जवळपास 200 विद्यार्थी श्री विद्याआराधना अकॅडमीचे आहेत.
हो हो.
म्हणजे जसं 99च्या वरती 7, 95च्या वरती 90, तसं अबाव 90 पर्सेंटाईल स्कोअरच्या वरती 200च्या आसपास विद्यार्थी श्री विद्याआराधना अकॅडमीचे आहेत आणि 250 विद्यार्थी टेंटेटिव्हली ॲडव्हान्ससाठी क्वालिफाय झालेले आहेत.
90. हो. होय.
हे यश मिळवत असताना आम्ही ज्या पद्धतीने इथं म्हणजे सिलेबस कम्प्लिशन असेल, सराव परीक्षा असतील, रिव्हिजन प्रोग्राम्स असतील, विनाकारण कुठल्याही स्वरूपामध्ये भपकेबाजपणा न करता केवळ विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचं सर्वांगीण यश, त्यांचं या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमधलं किंवा एंट्रन्स एक्झामिनेशनमधलं यश, त्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या सर्वोत्तम गोष्टी आहेत त्याचं एक परफेक्ट इम्प्लिमेंटेशन आपण श्री विद्याआराधना अकॅडमीच्या माध्यमातून करतो आणि त्यामुळंच अगदी थोडक्या कालखंडामध्ये या अकॅडमीमध्ये या पद्धतीचं यश हे आपण मिळवू शकलेलो आहोत. तसं पाहिलं असता श्री विद्याआराधना अकॅडमीमध्ये PCM ग्रुपची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अधिकची होती, म्हणजे जास्त होती, परंतु त्यापैकी लिमिटेड विद्यार्थी हे प्रामुख्यानं मेन्स आणि ॲडव्हान्सच्या संदर्भानं तयारी करतात आणि उर्वरित विद्यार्थी हे जी स्टेट गव्हर्नमेंटची जी MTCET आहे त्या परीक्षेची तयारी करतात. त्यामुळे या पद्धतीनं जेवढ्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट आज आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे त्याच्या अनुषंगाने 80%, 80%पर्यंतचा हा जो success रेट आहे तो देशातील एक वन ऑफ the best आणि टॉप अशा स्वरूपामधलाच हा success रेट आहे. दुसरं असं की या संपूर्ण ह्याच्यामध्ये मी जे गुणवंत विद्यार्थी आहेत ते त्यांचे पालक, माझे सहकारी संचालक श्री संजय लड्डा सर असतील, माझे सगळे शिक्षक असतील, नॉन टीचिंगचा स्टाफ असेल, ऑफिस स्टाफ असेल, यांचंही अतिशय मोलाचं योगदान या संपूर्ण रिझल्टमध्ये आहे. त्यांचं देखील आम्ही मनस्वी स्वागत करतो आणि या सर्वच विद्यार्थ्यांना त्यांच्या भवितव्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांच्या भविष्यामध्ये यापुढेही उत्तुंग यश मिळवावं. Thank you, धन्यवाद.